नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. सर्वांचे OOAcademy I learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता आनंदाची बातमी आहे, तुम्हाला सर्वांना माहिती झालेला आहे, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या 620 पदाकरिता वेगवेगळ्या पदाकरिता जागा प्रसिद्ध झालेल्या आहेत, जागा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण 620 पदापैकी जे पशुधन पर्यवेक्षक करिता जागा आहेत त्यांचा आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम, डिटेल टॉपिक लिस्ट, टेक्निकल विषयासहित नेमका अभ्यासक्रम काय दिलेला आहे, तुमच्या जागा किती आहेत किंवा फॉर्म कधी भरायचा आहे, संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत किंवा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा आहेत, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी आहे, GNM, ANM, staff nurse आहे, आरोग्य सहाय्यक महिला आहे, यांच्याकरिता एक खास ऑफर आहे. कोणतीही तुम्हाला बॅच तांत्रिक विषयासहित जॉईन करता येणार आहे 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. त्याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ नाही घेता जो सिलेबस आहे पशुधन पर्यवेक्षक याचा दर्जा बघा एक वेळेस. एकूण प्रश्नांची संख्या 100 आहे, 200 गुणांचा पेपर असणार आहे आणि पेपरचा जो कालावधी आहे 2 तासाचा आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आहे MCQ, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहेत. ओके, एक प्रश्न 4 ऑप्शन तुम्हाला दिले जाणार आहेत, कारण तर ही परीक्षा TCS company मार्फत अरेंज केली जाणार आहे. माध्यम फक्त मराठी असणार आहे. ओके, परीक्षेचं जे माध्यम आहे, प्रश्नांचे जे तुम्हाला कोणत्या भाषेमध्ये विचारले जाणार आहेत, मराठी. ओके, मराठीचे प्रश्न मराठीमध्ये असतील, इंग्लिशचे इंग्लिशमध्ये आणि दर्जा जो असणार आहे तुमचा 12वीचा उच्च माध्यमिक शाळांत परीक्षेचा दर्जा राहणार आहे. तर यामध्ये मराठी 10 प्रश्न आहेत 20 गुणांकरिता, इंग्लिश 10 प्रश्न 20 गुणांकरिता विचारले जाणार आहेत, सामान्य ज्ञानचे 10 प्रश्न आहेत, बौद्धिक चाचणीचे म्हणजे रिझनिंग आहे, फक्त मॅथ नाहीये, उल्लेख दिलेला आहे त्यांनी 10 प्रश्न आणि बौद्धिक तुमचे संबंधित विषय आहे, तुम्ही जो कोर्स कंप्लीट केलेला आहे पशुधन पर्यवेक्षकचा तोच सिलेबस राहणार आहे, परंतु थोडी काठिण्य पातळी आहे प्रश्नांची या ठिकाणी मीडियम टू हार्ड लेवलची असणार आहे. त्यामुळे तुम्हाला टेक्निकल विषयावरती जे दिलेले आहे त्याचा आपण डिटेलमध्ये अजून इन लिस्ट बघणार आहोत, कोणकोणते टॉपिक तुम्हाला अभ्यासाकरिता देण्यात आलेले आहेत. ओके, तर गटकचं पद आहे हे, याचा आपण सिलेबस पाहिलेला आहे, प्रश्नांचं स्वरूप पाहिलेलं आहे. अगोदर आता बघूया पात्रता काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता. फॉर्म भरण्याची डेट 28 तारखेपासून स्टार्ट झालेली आहे, 28 मार्च ते 11 मे पर्यंत 1.5 महिन्याचा कालावधी आहे तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता. अपलोड कोणते डॉक्युमेंट करायचे आहे, महिला असतील तर महिलांकरिता नावामध्ये बदल झाला असेल तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट सर्टिफिकेट, गॅजेटमध्ये नाव नोंद असणे गरजेचं आहे. बघा, जागा जरी कमी असतील तरी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. का म्हणतोय, कारण तर पुढच्या महानगरपालिकेमध्ये जागा आल्यानंतर तुम्हाला एक अनुभव येऊन जाईल परीक्षेचा. पशुधन पर्यवेक्षक करिता तुम्ही तयारी करत आहात तर अजून पण डोंबिवली, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे महानगरपालिकेची, कारण तर निवडणुकीच्या अगोदर या सर्व जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर अजून अभ्यास स्टार्ट केला नसेल तर अभ्यासाला लागायचा आहे. आणि महत्वाचे जे तुमचं सिलेबस आहे, सिलेबस तर बॅचमध्ये कंप्लीट करून दिला जाणार आहे. ओके, जागा बघूया आपण एक वेळेस. पशुधन पर्यवेक्षक सहाय्यक आहे, उद्यान अधीक्षक, कनिष्ठ अभियंता, ठीक आहे, वर खाली गेलेलं आहे तुमचं जो महत्वाचं पद आहे पशुधन पर्यवेक्षक. तर बघा, गटकचं पद आहे, परंतु याचा जो दर्जा आहे, पेमेंट पण चांगल्या प्रकारे आहे. एस नुसार किती आहे पेमेंट? 25,500 स्टार्टिंग ते 81,100 पर्यंत तुमचं पेमेंट वाढणार आहे. एकूण दोनच जागा आहेत. खुला प्रवर्गाकरिता एक जागा आहे सर्वसाधारण आणि एक जागा देण्यात आलेली आहे SC प्रवर्गाकरिता. बाकी प्रवर्गाकरिता या ठिकाणी जागा उपलब्ध नसल्यामुळे ऍड करण्यात आलेल्या नाहीयेत. परंतु तुम्ही जर OBC मध्ये असाल तरी फॉर्म भरता येणार. अदर कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुम्हाला ओपन एवढे जर मार्क असतील तुमचं ओपन मधनं पण सिलेक्शन होऊ शकतं. ओके, त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार नाहीये. तर बाकी अंशकालीन वगैरे याचा आपण आता बघूया नेमका शैक्षणिक अर्हता काय असणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची शालांत परीक्षा प्रमाण परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे, HSC. त्यानंतर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुसंवर्धनाची पदविका असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. त्यासोबतच शासकीय, निमशासकीय म्हणजे निमशासकीय सेमी गव्हर्नमेंट, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी नामवंत संस्थेत प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण तुमच्याकडे या विषयातील म्हणजे या ठिकाणचा पशुसंवर्धन डिपार्टमेंटचा कामाचा 2 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. हे प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करावं लागणार किंवा तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला सबमिट करावं लागणार आहे. त्यांनाच फॉर्म भरताना मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट तर आहे तुमच्याकडे, मराठी विषय होता तुमचा दहावीचा, त्यामुळे काही प्रॉब्लेम राहणार नाही. ओके, हे तुम्हाला एकूण जागा सांगितलेली आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे ते सांगितलेलं आहे, सिलेबस दिलेला आहे, फॉर्म कधी भरायचा, 1000 रुपये ओपन करिता आणि कॅटेगरी करिता 900 रुपये फी आहे. ओके, एवढ्या महत्वाच्या गोष्टी आहेत. फॉर्म भरताना थोडं काळजी घ्यायची आहे. मराठी नवीन वर्ष काल संपन्न झालेला आहे. गुढीपाडव्यानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर देण्यात आली होती. कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये परचेस करता येणार होती. आज लास्ट डेट आहे ऑफरचा. यामध्ये पशुधन पर्यवेक्षक आहे, तलाठी भरती, ANM, JNM, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, त्यानंतर नेटसेट, MPW, लेखा कोशागार यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये वर्षभराकरिता परचेस करता येणार. याकरिता 8329588625 या मोबाईल नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.